नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे मनातले बोल या यूट्यूब चॅनलवर. आपण कथेचा दुसरा भाग आज पाहणार आहोत. पहिला भाग बघितला नसेल तर नक्कीच पहा. चला सुरू करूया. माझ्यासाठी हे चांगले दिवस होते. अगदी नवीन लग्न झाल्यासारखे. मी परत एकदा आनंदात होते. चेहऱ्यावरून दिसून दिले नाही. अजून माझा राग कायम आहे असंच भासवत गेले. आमच्याकडे नवीन कामवाली बाई आली होती, तरी हा माझ्यासाठी माझ्या आवडीची डिश ऑर्डर करायचा. रोज कुठेतरी बाहेर घेऊन जायचा. एकदा तर माझ्यासाठी फूल देखील आणले. मला विचारासं वाटलं, का इतकं चांगलं वागतोस? पण मी काही विचारले नाही. मी खुश होते, आनंदी होते. एक महिना हे सर्व चालू होतं. हा इतका कसा बदलला आहे याचा आश्चर्य कमी आणि संशय वाढला होता. पण मी दुर्लक्ष करत होते. मी एक बॉससारखी वागत होते. मी जे पाहिजे ते मागायचे आणि तो ते करायचा. एक आदर्श कर्मचारी झाला होता आणि मी एक खडूस बॉस. पाहिजे तेव्हा पाहिजे ते पाहिजे तसं काम करून घेणारी. आपल्याला असं ऑफिसमध्ये वागता येत नाही माज दाखवून, पण तसा वागण्याचा हेवा वाटतो. मग फक्त आपल्या घरीच कधीतरी असं वागण्याचा प्रयत्न करतो. आमची कुकरवरची भांडण होऊन आता एक महिना झाला होता. नितीन मला म्हणाला, उद्या मुंबईला जावं लागतंय, निदान एक आठवडा तरी थांबावं लागेल. माझ्या चेहऱ्यावरची रेषसुद्धा हलली नाही. मला वाटलं आता जरा कुठे मला आराम मिळेल, जरा कुठे मनासारखं वागता येईल. सकाळी मला न उठवता तो मुंबईला पसार झाला आणि मला जरा कुठे स्वातंत्र्य मिळालं. मी माझ्या सर्व मैत्रिणींना गोळा केलं. माझ्या घरी मस्त पार्टी केली. ऑफिसला दांडी मारून हिल स्टेशनला फिरायला गेले. हे किती छान होतं ना. फ्रेंड्स, फिरायला जाणं, गप्पा मारणं, निवांत मनसोक्त मनासारखं मनापासून जगणं. आपण उगीच लवकर लग्न केलं, जरा आरामात लग्न केलं असतं तर किती मजा आली असती, हे नकळत तिच्या मनात आलं. चार पाच दिवस कसे गेले कळतसुद्धा नाही. कोणाची कटकट नाही की काही नाही. मस्त लाईफ होतं. मी कितीतरी वर्षांनी माझ्या आवडीची गाणी गात होते. मी ट्रिपवरून परत घरी आले. बॅग भरली. या नितीनचा काही पत्ता नव्हता. पोहोचलास का असा एक मॅसेज मी त्याला केला होता. त्यालासुद्धा त्याने येस बॉस असं उत्तर दिलं होतं. माझ्यासाठी एक नवीनच टोपणनाव शोधून काढलं होतं. पण त्यानंतर मी काही रिप्लाय दिला नाही. कशाला द्यायचा, करू दे ना त्याला रिप्लाय. मला माझ्या ट्रिपबद्दल काही सांगायचं नव्हतं. कशाला उगीच, याला जास्त काही गोष्टी सांगायला नकोच, उगीच फाटे फुटतात. नितीनचा मॅसेज आला नाही. मी दमले होते, तशीच झोपून राहिले. मस्त झोप झाल्यानंतर उठले. सगळी कामं आरामात करत होते. घरात पसारा दिसत होता. मी घर आवरायला घेतलं. कपडे धुवायचे होते. नितीनचं कपाट उघडलं. नितीनची एकही वस्तू कपाटात नव्हती. मी माझे कपाट उघडले. माझ्या गोष्टी जागेवरच होत्या, जशाच तशा. मग चोरी? नाही, पण माझ्या गोष्टी तर तशाच होत्या. पण मग मी घरभर फिरले. नितीनच्या वस्तू शोधत ब्रशपासून चप्पलपर्यंत सर्व गोष्टी गायब होत्या. नितीनचे कपडे, त्याचं सामान, त्याच्या रोजच्या वापरणाऱ्या गोष्टी सर्व काही घरातून नाहीसं झालं होतं. मग याच्या वस्तू कुठे गेल्या? हा मुंबईवरून परत कधी आला?
मला का नाही सांगितलं? याचं सगळं सामान कुठे? मी पटकन नितीनला फोन केला. कॉलचा काहीच उत्तर आलं नाही. फोन केला एकदा, दोनदा आणि बऱ्याच वेळा, पण त्याचा फोन लागला नाही. मी दुसऱ्या नंबरवर फोन केला. त्याने माझा आवाज ऐकून फोन कट केला. मी त्याला व्हॉट्सअपवर मेसेज केले, पण काही उत्तर मिळालं नाही. माझी नजर त्याच्या व्हॉट्सअप स्टेटसवर गेली. त्याने अगदी मराठीत एका शब्दात स्टेटस ठेवलं होतं. अशा परिस्थितीत हे बघून मी हसलेसुद्धा. तो शब्द होता सुटका. मी जरा शांत बसले. नेमकं काय होत आहे याचा विचार करू लागले आणि हळूहळू गोष्टी उलगडायला लागल्या. माझी आणि नितीनची सुरुवात तर छान होती, मात्र आमचं त्यानंतर सगळंच बिघडलं. पटलं मात्र काहीच नाही. हे आमच्या दोघांच्या मनात कुठेतरी साचलेलं होतं. यामुळे आम्ही दोघेही गुदमरलेलो होतो. एकमेकापासून वेगळं कधीतरी होणारच होतो. मग भांडण करून, त्रास देऊन, अपमान करून, अपमान पुरवून कशाला ना ब्लड प्रेशर वाढवायचं? सहज वेगळं होता येईल हे न सांगता नितीनने करून दाखवलं. त्याला एका चांगल्या वळणावर निरोप द्यायचा होता. त्याने स्वतःलाही त्रास करून घेतला नाही आणि मलाही त्रास दिला नाही याची काळजी घेतली. नातं प्रत्येक दिवशी तुटत असताना त्याने एका क्षणात सगळे बंधन तोडले. त्यानंतर मी आणि नितीन कधी भेटलो नाही, बोललो नाही. आम्ही भेटलो ते घटस्फोट घेताना. त्याचे दोन मित्र त्याच्याबरोबर आले होते. नितीनने मोजकंच बोलला आणि निघून गेला. कायमचा. आम्ही वेगळे झालो ते चुकीचं होतं की बरोबर हा प्रश्न उरतच नाही. पण आम्ही कसे वेगळे झालो हे माझ्या कायम लक्षात राहील. कधी आठवण आलीच की मी त्याचं व्हॉट्सअप स्टेटस बघते. यावरून कळते की तो काय करत असेल. अजून पण एकाच शब्दाचे स्टेटस ठेवतो. त्याने एकदा लिसा नावाचे स्टेटस ठेवलं होतं. नवीन मुलगी भेटली वाटतं, का माझी आठवण आली म्हणून? काहीही असेल. त्याच्या सायलीची आता मात्र लिसा झाली होती. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि पुढची कथा कशी पाहायला आवडेल हे देखील सांगा. धन्यवाद.